हात माणसाला जोडा. हात जोडलं की मग तेने कोंडिली अनंता थोरपणा पराची सांडीजे माऊलीची ओवी आहे. व्युत्पत्ती आग विसरीजे जगा दाखोटे होईजे ते जवळी माझी लहानपण देगा देवा मुंगी साखर सारवा. लहान असलं पाहिजे. तुका म्हणे जाण व्हावे लहान हुनी लहान. संप्रदायाचे कळस आहेत तुकाराम महाराज. अरे ज्यांनी गाथा लिहिला गाथा, दोन चार अभंगावर बोलणारा कीर्तन केसरी नाही, दहा पाच अभंग येणारा गायक वादक कीर्तनकार नाही, विश्वाचे गाथाचं पंचम वेद निर्माण करणारे तुकोबाराय आहे. स्वतःला म्हणतात मज पामर आहे काय थोर, काय नम्रता आहे महाराज. इथं दोन चारच अभंग आले तर माझ्यासारखा कुणी नाही, बांधून आणला पाहिजे महाराज. हो तसं असतंय काय? अरे ते किती उंच आहेत, संप्रदायाचे कळस झाले तरी म्हणतात मी लहान आहे महाराज. लहान असू द्या, किती उंच जा, विमानानं फिरा, त्याला विरोध नाही, पण तुमचे पाय जमिनीला ठेवा. जुन्या लोकांना विसरू नका, ज्यांनी तुम्हाला मोठं केलं त्यांना बाजूला फेकून देऊ नका. जरा बोला गड्या, हात जोडा गड्या, फार गरजेचं आहे. लक्षात ठेवा, ज्यांचं सांगताय तुम्ही ते कळस आहेत आणि त्यांचे पाय अजून जमिनीला आहेत. हात जोडून जर उभे असतो तर आपण सुद्धा हात जोडले पाहिजे. हो, समजने वालों को इशारा काफी आहे, फार गरजेचं आहे. मला एवढंच सांगायचं तुम्हाला, हात जोडले की काम होत असतं. विश्वाच्या मालकानं हात जोडले होत आता. ए काय रे नाव तुझं नावाडी? तो म्हटलं माझं नाव केवट आहे. काय सुंदर नाव आहे रे, काय काम करतो रे? काय म्हटले नाव चालवतो, या काठचे माणसं पलीकडच्या काठाला सोडतो, पलीकडच्या अलीकडच्या काठाला आणतो, एवढंच येतं मला. हरिपाठ येत नाही, संतोष महाराजासारखं प्रमाण येत नाही, तात्यांसारखे माझ्या लग्या पळत नाही, यांच्यासारखा धीरधीरकत वाजत नाही, यांच्यासारखं सरगम गाता येत नाही, रवी महाराजसारखा माझा उंच आवाज नाही, कीर्तन केसरीसारखं मला बोलता येत नाही, विशाल महाराजासारखा पिंगळा मला जमत नाही, युवराज महाराजासारखं चिंतन मला जमत नाही, उमेश बाबासारखं वारकरी भूषण मी नाही. मला एकच काम येतं, एकच काय, या काठचे माणसं नावेत भरायची, पलीकडच्या काठाला सोडायची, पलीकडच्या काठचे भरायचे, अलीकडच्या काठाला आणायचे. याच्या पलीकडं मला येत नाही. दहा रुपये तिकीट घेतो, कोणी रात्री नडलं आडलं तर त्याला शंभर रुपये मागत नाही, दहाच रुपये घेतो. इमानदार आहे मी, एवढंच येतं मला. म्हटले मग आम्हाला पण पलीकडच्या काठाला जायचंय, तुझे नाव पाहिजे. काय सुंदर कथा आहे बघा, अभंगाचं पहिलं चरण शिकवणारी कथा आहे. जन्म कुणा सोन्याचा होतो, कुणी संधीचं सोनं केलंय, घेऊन जा घरी, ऐका ऐका. मग काय पाहिजे? नाव पाहिजे. तो नावाडी केवट म्हणतो, तुम्ही नावेसाठी आलात, माझा उद्योगच आहे नाव देणं, पण आज मला ही नाव तुम्हाला द्यायची नाही. रामचंद्र त्याला म्हणते, तुला माहिती आहे का, एका पायावर लोक उभी आहेत हिमालयात मी जावं म्हणून, गावागावात सप्ते चालले मी जावं म्हणून, अखंड रामकृष्ण हरीचा जप आहे मी जावं म्हणून, रोज भजन आहे, अखंड ज्ञानेश्वरीचं पार आहे. अजून स्वप्नात नाही मी, एक किलोचे टाळ छटाकावर आले तर राजा भजन करू.
अजून स्वप्नात नाही मी कुणाच्या, आणि तू म्हणतो मी नाव देणार नाही, मी आलोय तुझ्याकडं. तू म्हटलं मग तुम्ही आलात ना, नाव तर माझी आहे ना, मला द्यायची नाही, तुम्ही तुमचं बघून घ्या, दुसरीकडं मागा, मला द्यायची नाही. रामचंद्र त्याला म्हटले का रे, का द्यायची नाही तुला? काही नाही म्हटले, मागच्या महिन्यामध्ये तुम्ही जणू विश्वामित्र ऋषी बरोबर त्या जानकी मातेच्या स्वयंवराला गेले, तर जाता जाता तुमचा पाय एका दगडाला लागला म्हणे, आणि त्या दगडाची बाई झाली. म्हटले हो, मग तुमच्या पायाच्या मातीनं दगडाची बाई झाली, माझी नाव लाकडाची, तिथं तर एकच पाय लागला, इथं दोन्ही पाय लागणार आहे. आणि या लाकडाच्या नावेची जर दुसरी बाई तयार झाली तर पहिली सांभाळता सांभाळता माझी नाकी नव्हे, तिच्यातच वल्ली मारू मारू मी दमून गेलोय, आणि तू दुसरी कशी? अरे म्हटलं असं कुठं होत असतं का? झालं ना म्हटले. मग आता एक काम करावं लागेल म्हटले, तुमच्या पायाच्या मातीनं नावेची बाई झालती ना, एक करावं लागेल, माझ्या घरातून एक पात्र आणावं लागेल, त्या पात्रामध्ये तुमचे दोन्ही पाय मांडावे लागतील, माझी बायको तुमच्या पायावर पाणी टाकेल, नीट ऐका, मी तुमचे पाय असे मातीचे वेगळे धुवून काढेल, मग नावेत मांडायला हरकत नाही. आणि म्हटले पात्र पावणे दहा वाजायला लागले, त्यानं काठवट आणली. काठवट आता ही काठवट एम एस सोळा, एम एच पंधरा, एम एच पंचवीस यांना कळणार नाही, एम एच नव्वद, एम एच पंच्याऐंशी, एम एच पंच्याहत्तरच्या जुन्या माझ्या म्हाताऱ्या आहेत, त्यांना काठवट असायची भाकरी करायला. आता गुगलवर म्हणायचं काठवट उफळ, ते अशी चित्रामध्ये येईल. ती काठवट आणली माझ्याकडे बघा, काठवटीमध्ये प्रभू रामचंद्राचा पाय मांडला, लक्ष द्या व प्रभू रामचंद्राच्या पायाला बायको पाणी घालायला लागली. काय तुझं भाग्य महाराज, दोन चार ठिकाणी पातळ फाटलेली कवटाची बायको पाणी ओतते, केवटानं पाय धुवून काढला, पाय खाली गेला, दुसरा पाय सुरू झाला, दुसऱ्या पायाला पाणी सुरू झालं. आता जायचंच होतं तिकडं, तेवढ्यात तो केवट म्हटला अ तिकडं कुठे निघाले, उजव्याला माती लागली मांडा. उजवा पात्रात आला की डावा खाली जायचा, डावा पात्रात आला की उजवा खाली जायचा. अर्धा तास बायकोनं धुतले, भावानं धुतले, आईनं धुतले, पोरानं धुतले, सगळ्यांना पाय धुवून काढले. आणि मग ते रामचंद्र त्याला म्हटलं केवट कोणता तरी पाय खाली जाणार आहे, त्याला माती लागणार आहे, असं कुठपर्यंत रे बाबा? तो म्हटला बाबा आपली बोलीच तशी आहे प्रभू, तुमच्या पायाची माती माझ्या नावेची बाई करेल ना. म्हटले मग आता एक पाय पात्रात ठेवा आणि एक पाय असा आधार ठेवा, माती लागू देऊ नका. आता एका पायावर माणसाला उभं राहता येत नाही, माझा तोल चाललाय, मी जर असा माईक धरला एक दोन चार मिनिटं मला उभं राहता येईल. तसा प्रभू रामचंद्राचा एका पायावर उभं राहिल्यामुळं तोल गेला तोल, आणि धरण्यासाठीचा सहारा आसरा म्हणून केवटाच्याच डोक्याचा आसरा घेतला. काय नवल आहे, ज्याचा हात डोक्यावरती पडावा म्हणून रोज भजन आहे, रोज कीर्तन आहे, पंगत आहे, नामस्मरण आहे, अजून काही हात डोक्यावरती पडत नाही. काय भाग्य आहे केवटाचं, हातावर हातही डोक्यावरती घेतला, आशीर्वादही घेतला, पायही धुवून काढले, नावेमध्ये बसवलं, नाव निघाले, पलीकडचा काठ जवळ आला आणि केवट जोरा जोरात हसायला लागला. हसणाऱ्या केवटाला प्रभूने विचारलं, का रे केवट का हसतो रे?
म्हणजे प्रभू तुम्हाला फसवलं म्हटलं मी आज. काय फसवलं? कशाचा दगड, कशाची बाईन, कशाचं पायन, कशाचं काय हो? म्हटलं म्हणजे इंद्राने अस्तुभान नावाचं पातक केलं होतं, गौतम ऋषीनं श्राप दिला होता, दगड होशील, त्यांची बायको दगड झाली होती, तिनं शाप मागितला होता, राम राम भजन कर, प्रभू येतील, त्यांचा पाय तुला लागेल, तू पुन्हा बाई होशील. असं तिच्या जीवनात घडलं होतं. तुमच्या पायाच्या मातीनं माझ्या लाकडाचं काही होणार नव्हतं. अरे म्हटलं मग तू तर आमचा अर्धा तास घेतला, बायकोला पाय धुवायला लावले, पोरांना धुवायला लावले, एका पाय उभं केलं ना, आता म्हणतो काही नव्हतं. त्या केवटाचं उत्तर फार सुंदर आहे. केवट म्हटला, प्रभू तुम्ही माझ्या दरवाजात नाव मागायला आले, विश्वाचा मालक माझ्या दरवाजात नाव मागायला आला, ही माझ्या जीवनातली संधी होती प्रभू, संधी. आणि तुम्हाला फसवून तुमचे पाय धुवून घेतले, हे मी केलेलं संधीचं सोनं आहे. जरा जोरात वाजा टाळी, टाळी जोरात वाजा, ऐका ऐका. आणि असं संधीचं सोनं ज्यांनी ज्यांनी केलं त्यांना म्हणता येतं अभंग.
जन्मालो त्याचे हो, जन्मालो त्याचे हो, जन्मालो त्याचे हो, जन्मालो त्याचे.
वा वा रवी महाराज, वा गोड गायक.